नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
भिंगारच्या जॉगिंग पार्कमध्ये भरले देश-विदेशातील दुर्मिळ नाणी आणि नोटांचे प्रदर्शन. हरदिन मॉर्निंग ग्रुपचे ज्येष्ठ सदस्य अरविंद ब्राह्मणे यांनी जतन केलेला ठेवा चलनांचा अनमोल ठेवा भावी पिढींना माहिती देणारा ठरणार. संजय सपकाळ. नगर. हरदिन मॉर्निंग ग्रुपचे ज्येष्ठ सदस्य अरविंद ब्राह्मणे यांनी स्वतःकडे जतन केलेल्या देशविदेशातील दुर्मिळ नाणी आणि नोटांचा अनमोल खजिना पाहण्यासाठी नागरिकांना खुला केला होता. प्रदर्शन पाहण्यासाठी हरदिनच्या सदस्यांसह नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून हे प्रदर्शन भरवण्यात आले. ग्रुपचे सदस्य असलेले अरविंद ब्राह्मणे यांनी देशविदेशातील दुर्मिळ नाणी आणि नोटा जतन करण्याचा लहानपणापासून छंद जोपासला आहे. त्यांनी मोठ्या प्रमाणात दुर्मिळ भारतीय आणि विदेशी चलनातील नाणे आणि नोटांचा ठेवा जमा केला आहे. त्यांच्याकडे असलेला हा ठेवा भिंगारमधील भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये नागरिकांना पाहण्यासाठी खुला करण्यात आला होता. अतिशय जुन्या पद्धतीचे चलनी नाणे व नोटांचा अनमोल खजिना नागरिकांना पाहण्यासाठी उपलब्ध केल्याबद्दल हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, अरविंद ब्राह्मणे, रमेशराव वराडे, दीपक अमृत, मेजर दिलीप ठोकळ, दिलीप शेठ गुगळे, दीपक धाडगे, सर्वेश सपकाळ, रमेश साके, मनोहर दरवडे, संभाजी भिंगारदिवे, सुधीर कपाले, अभिजित सपकाळ, जहीर सय्यद, मुन्ना वागसकर, अशोक पराते, विठ्ठल राहिंज, सुभाष पेंढुरकर, विकास आहेर, अविनाश जाधव, दिनेश शहापूरकर, अनिलराव सोळसे, संतोष हजारे, सागर भुजबळ, अजेश पुरी, तुषार धाडगे गुरुजी, अनंत सदलापूरकर, महेश गोंडाळ, नामदेवराव जावळे, सीताराम परदेशी, रामनाथ गर्जे, एकनाथ जगताप, अविनाश पोद्दार, कुमार धतुरे, सुभाष त्रिमुखे, महेश गोंडाळ, राजू कांबळे, विकास निमसे, सूर्यकांत कटोरे, संजय नावडू, सुहास देवराईकर, सुनील कसबे, योगेश हळगावकर, किशोर भगवाने, विनोद खोत, अशोक भगवाने, संतोष लुनिया, रमेश कोठारी, प्रकाश देवळालीकर, विशाल भांबरे, राहुल भिंगारदिवे, संजय शिंगवी, विजय पाखरे, कैलास भिंगारदिवे, देविदास शिंदे आदी उपस्थित होते. संजय सपकाळ म्हणाले की हरदिन मॉर्निंग ग्रुपमध्ये सर्वच क्षेत्रातील व्यक्तींचा समावेश असून त्यांच्या कला, छंद यांना प्रोत्साहन देण्याचे काम ग्रुपच्या माध्यमातून केले जात आहे. आरोग्य, पर्यावरण संवर्धनाचे काम सुरू असताना सामाजिक कार्य देखील सुरू आहे. ब्राह्मणे यांनी दुर्मिळ नाणी आणि नोटांचा जमा ठेवलेला ठेवा कौतुकास्पद आहे. हा अनमोल ठेवा भावी पिढींना विविध चलनांची माहिती देणारा राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. अरविंद ब्राह्मणे यांनी दुर्मिळ नाणी आणि नोटांचा ठेवा जतन करण्याची आवड मनापासून असल्याने मोठ्या प्रमाणात त्यांचा संचय करण्यात आला आहे. यासाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक गुंतवणूक झालेली असून हे नागरिकांसाठी ऐतिहासिक ठेवा असणार असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली.